Audio Jungle. Ahmednagar Sarjepura या ठिकाणी एका किराणा दुकानाचा पत्रा उचकून मोठी चोरी करण्यात आली आहे. सर्जेपुरा भागामध्ये ग्रीन मार्केट म्हणून हा किराण्याच्या दुकानाचा वरचे पत्रे उचकून आत प्रवेश करण्यात आला. चोरट्याने किराणा दुकानामध्ये असलेल्या मालासहित रोकड रक्कम घेऊन लंपास झाला असून या संदर्भामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली आहे. त्यांना माहिती मिळताच डॉग स्क्वॉडसहित पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड या घटनास्थळी दाखल झाले असून किराणा दुकान ठेवलेला माल आणि रोकड या ठिकाणी नऊ ते दहा हजार रुपयाचा माल चोरट्यांनी चोरून नेला. या संदर्भामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भामध्ये किराणा दुकानाच्या मालकांनी अधिक माहिती दिली.
का
हां.
रात्री मध्यरात्री चोरी झाली. मागून इकडून हे रॅक फोडून आतमध्ये चोर घुसला. वरती इकडून आला, इथून हे सगळं दाबलं गेलेलं आहे. अशी साडेनऊ हजार रुपयाची माझी चोरी झाली दुकानात. आतमध्ये.
Audio Jungle.